जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झेंडू लागवडीचं अंतर हे आपण किती अंतरावरती लागवड, शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की सर झेंडू लागवडीचं अंतर योग्य किती आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता आपण 2 रोपातील अंतर 2 फूट ठेवलेलं आहे आणि 2 ओळीतील अंतर 4 फूट ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपला ट्रॅक्टर पण चालतो आणि मशागत पण होते. मित्रांनो, ह्या आपण लाईनी काढून घेतलेल्या आहेत. ह्या लाईनी याच्यासाठी काढून घेतल्या आहेत की आपण जर का भुई अशा या ठिकाणी लागवड केली असता आपल्याला फावड्याच्या साह्यानं भरा लावावं लागते. झेंडूमध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे भर, झेंडू पिकाला भर लावणे. तर तो आपण कमी हे करावा, कमी मेहनतीमध्ये आपण हे केलेलं आहे. चालवत चालवत आपण ट्रॅक्टरच्या साह्यानं, छोट्या पॉवर वीडर टिलरच्या साह्यानं आपण हे लाईन पाडून आपण त्यामध्ये 2 फूट अंतरावरती लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला त्वरित मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.